दीदी नमस्कार.
नमस्कार.
दीदी, नाव काय तुमचं?
माझं नाव ममता संदीप कांबळे.
ममता संदीप कांबळे.
हा.
अच्छा, राहणार?
गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
राहणार गडमुडशिंगी, अच्छा, तालुका करवीर. बर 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 बर. दीदी, तुम्हाला मुख्य त्रास काय होता?
मला महिन्याला periods येत नव्हत्या. हाच त्रास होता भरपूर आणि वजन त्यानं वाढत होतं भरपूर.
बर, सुमारे ह्याच्या आधी म्हणजे सर्वसाधारण किती महिन्यापूर्वी तुमचे periods झाले होते?
महिन्यापूर्वी म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी आधीच, डिसेंबर महिन्यात झालेले.
अच्छा, म्हणजे 7-8 महिन्यापासून तुमचे periods पूर्ण तटलेले होते आणि त्याच्यामुळे त्रास होत होता.
हो.
आणि वजन सुद्धा तुमचं वाढलेलं होतं. अच्छा. तरी आता या सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन पट्टण कोडोली या दवाखान्यातून डॉक्टरांच्याकडून किती दिवसापूर्वी तुम्ही औषध घेतलंय किंवा डोस घेतलाय?
मी 15 जूनला घेतलेलं. मग 15 जूनच्या आधीच, 15 जून महिना व्हायच्याच आधी मला पिरियड झाले.
बर बर, म्हणजे एक 3 आठवडे झाले आता. 15 जूनला म्हणजे घेतला, पण औषध तुम्ही आज 11 तारीख आहे, 11 जुलै, म्हणजे ह्या 3 आठवड्यात तुम्हाला गुण आलेला आहे.
हो.
अजून एक आठवड्याचं औषध शिल्लक आहे, एक महिन्याचा डोस तुम्ही घेतलेला आहे.
हो.
हा, अच्छा. अगदी फास्ट तुम्हाला गुण आलेला आहे. औषध चांगल्या पद्धतीनं तुम्ही यूज करताय आणि लागू पण पडलेला आहे. पथ्य पण पाळताय तुम्ही व्यवस्थित. अरे वा, छान छान छान. आता ह्या एवढ्या दिवसात औषध घेतल्यावर कसं फील होतंय तुम्हाला?
भारी वाटाले आणि जरासं मला हलकं पण वाटायला आले.
छान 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 छान. ते तुम्ही काय त्यांच्याबरोबर, म्हणजे कोण तुम्ही त्यांच्या?
त्यांची मामी.
मामी, अच्छा. आणि ह्या भाची.
भाची.
अच्छा, मामी भांजी. अच्छा, छान छान छान. तर सुंदर रिझल्ट आला यांना आणि तुमच्यामुळे यांना रिझल्ट आल्याबद्दल तुमचं बी अभिनंदन करतो, कारण तुम्ही यांना इथपर्यंत आणलात. तर तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुमचं पूर्ण नाव काय म्हणालात?
माझं ममता संदीप कांबळे.
ममता संदीप कांबळे, राहणार गडमुडशिंगी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. यांनी फक्त 3 आठवड्यामध्ये यांना आपल्या सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनमधील औषधापासून, घेतलेल्या औषधापासून त्यांना periods प्रॉब्लेमचा प्रॉब्लेमच सॉल्व्ह झालेला आहे आणि त्यांना अतिशय सुंदर रिझल्ट आलेला आहे. तर त्या आता पूर्णपणे इथून पुढचा डोस उर्वरित व्यवस्थित करतील. त्यांच्या भावी आयुष्यासाठी आम्ही सद्गुरुदेव सोशल फाउंडेशनकडून शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
धन्यवाद, धन्यवाद.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेव सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचार नंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल. वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर.
एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.